श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणाऱ्यांना हे रहस्य जाणून धक्का बसेल. प्रिय भक्तांनो, रात्रीची गाढ शांतता, सर्वत्र शांतता, तुम्ही गाढ झोपेत आहात. दिवसभराच्या थकव्यानंतर तुमचे शरीर आणि मन विश्रांती घेते आणि अचानक तुमची झोप मोडते. तुम्ही दार वाजवून उठता. तुम्हाला एक अज्ञात अस्वस्थता जाणवते. तुम्ही वेळ पाहता आणि दरवेळीप्रमाणे घड्याळाचे काटे रात्री तीन ते पाचच्या दरम्यानचा वेळ दाखवत असतात आणि तुमची झोप मोडण्याचे कारण म्हणजे लघवी करण्याची इच्छा. तुमच्यापैकी बरेच जण दररोज रात्री या अनुभवातून जातात. कदाचित तुम्ही ते एक सामान्य शारीरिक कार्य समजून दुर्लक्ष करता. तुम्हाला कदाचित वाटत असेल की तुम्ही रात्री खूप पाणी प्यायले असेल किंवा ते वाढत्या वयाचे लक्षण असू शकतं. पण तुम्ही कधी क्षणभर थांबून विचार केला आहे का की तुमची झोप त्याच विशिष्ट वेळी म्हणजे तीन ते पाचच्या दरम्यान का मोडते? रात्री बारा वाजता किंवा सकाळी सहा वाजता का होत नाही? आज आपण एक रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमचे होश हरपेल. ही काही सामान्य घटना नाही, तर ती विश्वाच्या दैवी शक्तीचा एक खोल आणि गूढ संकेत आहे जो तुम्हाला थेट पाठवला जात आहे. हा एक कॉल आहे ज्याकडे तुम्ही आतापर्यंत दुर्लक्ष करत आहात. तर श्वास रोखून ठेवा, कारण आज तुम्हाला कळेल की पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणे हे एक आश्चर्यकारक रहस्य आहे जे तुमचे जीवन बदलून टाकेल. हे तुमच्या नशिबाची, तुमच्या भविष्याची आणि तुमच्या आत्म्याशी संबंधित इतके सत्य आहे की ते जाणून घेतल्यानंतर तुम्ही या घटनेला पुन्हा कधीही सामान्य मानू शकणार नाही. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूपच मौल्यवान आहे. भक्तांनो, आपल्या प्राचीन हिंदू धार्मिक ग्रंथ वेद आणि पुराणांमध्ये वेळेला केवळ घड्याळाचे टिकटिक मानले जात नाही. वेळेला एक जिवंत ऊर्जा, एक जिवंत शक्ती म्हणून पाहिले गेले आहे. चोवीस तासांच्या प्रत्येक प्रहाराची स्वतःची एक विशेष गुणवत्ता, स्वतःची विशेष ऊर्जा आणि स्वतःचे विशेष महत्त्व असते. आणि या सर्व प्रहारांमध्ये सर्वात शक्तिशाली, सर्व सर्वात रहस्यमय आणि सर्वात पवित्र वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त, म्हणजेच पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा वेळ. ब्रह्ममुहूर्त या नावातच त्याचा अर्थ आहे ब्रह्म म्हणजे निर्माता किंवा देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ, म्हणजेच तो स्वतः देवाचा काळ आहे. हा तो काळ आहे जेव्हा विश्वाची निर्मिती करणारी ऊर्जा त्याच्या शिखरावर असते. हा तो काळ आहे जेव्हा रात्रीचा अंधार कमी होत असतो आणि दिवसाचा प्रकाश प्रकाश येण्याची तयारी होत असते. तर हा संगम काळ आहे, असा जादुई क्षण आहे जेव्हा तो पूर्णपणे रात्र नसतो किंवा पूर्णपणे दिवस नसतो. या पवित्र काळात सर्व देवी देवता, ऋषी, संत आणि सिद्ध आत्मे सूक्ष्म स्वरूपात पृथ्वीवर फिरतात. यावेळी विश्वातील सर्व सकारात्मक ऊर्जा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतात.
तर वातावरणात एक वातावरणात एक अद्भुत शांती, अवर्णनीय पवित्रता आणि एक खोल दिव्यता आहे. यावेळी सत्वगुण त्याच्या शिखरावर आहे. यावेळी हवेत एक वेगळीच ताजेपणा आणि शीतलता आहे असे तुम्हाला वाटलं असेल. या वेळेनंतर पक्ष्यांचा किलबिलाट देखील सुरू होतो, जणू ते देखील या दिव्य वेळेचे स्वागत करत आहे. आता तुम्ही विचार करत असाल की या सर्वांचा तुमच्या जागे होण्याशी आणि लघवीला जाण्याशी काय संबंध आहे? हे नाते खूप खोल आहे, इतके खोल आहे की ते तुमच्या कल्पनेपलीकडे आहे. जेव्हा विश्वाची ही सर्वोच्च ऊर्जा, ही दिव्य शक्ती तुमच्याशी संपर्क साधू इच्छिते, तुम्हाला संदेश देऊ इच्छिते, तेव्हा ते कोणत्याही थेट माध्यमाचा अवलंब करत नाही. ती तुमच्या स्वतःच्या शरीराला तुम्हाला जागे करण्यासाठी त्याची उपस्थिती जाणवण्याचे माध्यम बनवते. तुमच्या शरीरात लघवी करण्याची तीव्र इच्छा निर्माण करणे हा त्या दैवी शक्तीचा गाढ झोपेतून जागे करण्याचा सर्वात सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे. हा आजार नाही, ही समस्या नाही, हे एक दैवी घड्याळ आहे, हृदयाची घंटा जी तुम्हाला जागे होण्यास सांगते. मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छिते की तुम्ही ज्याला फक्त एक शारीरिक गरज मानता आणि शौचालयात जाऊन पुन्हा झोपी जाता, ती प्रत्यक्षात एक सुवर्ण संधी आहे जी तुम्ही दररोज रात्री गमावत आहात. देवाने तुमच्यासाठी निश्चित केलेली ती वेळेची भेट आहे आणि तुम्ही नकळत ती भेट नाकारता आणि तुम आणि तुमच्या झोपेच्या या विश्वात परतून जाता. आता प्रश्न उद्भवतो की विश्वाची ही शक्ती फक्त तुमच्याशीच का संपर्क साधू इच्छिते? लाखो लोक झोपलेले आहेत, पण हा संकेत फक्त तुम्हालाच का मिळतोय? याचे उत्तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासात तुमच्या आत लपलेले आहे. पहिले आणि सर्वात मोठे कारण म्हणजे तुमचा आत्मा जागृत होण्याच्या मार्गावर आहे. या जन्माच्या किंवा मागच्या जन्माच्या तुमच्या पुण्य कर्माचे, तुमच्या साधना, तुमच्या प्रार्थना आता फळ देत आहे. तुमच्या जाणीवेची पातळी आता त्या टप्प्यावर पोहोचत आहे जिथे दैवी शक्ती तुमच्याशी थेट संबंध स्थापित करू शकतात. तुम्ही त्या निवडक आत्म्यांपैकी एक आहात ज्यांना विश्व त्यांच्या पुढील प्रवासाची तयारी करत आहे. तुमचे असे जाग जागे होणे हे एक पुरावे आहे की तुमच्या आत आध्यात्मिक ऊर्जेचा प्रवाह वाढत आहे. तुमचा आत्मा आता संसारिक ओझेतून जागे होऊन देवाच्या जाणीवेत जागे होऊ इच्छितात. आणि लघवी करण्यासाठी इच्छा ही फक्त एक निमित्त आहे. खरा उद्देश तुम्हाला त्या ब्रह्ममुहूर्तात जागे करणे आणि त्या प्रचंड ब्रह्मांडाशी ऊर्जेशी जोडणे आहे. दुसरे महत्त्वाचे कारण तुमच्या पूर्वजांशी संबंधित आहे. हिंदू धर्मात पूर्वजांचे स्थान देवांच्या बरोबरीचे मानले जाते. सूक्ष्म जगात राहूनही ते त्यांच्या कुटुंबाशी जोडलेले राहतात. ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे जेव्हा स्थूल जग, सूक्ष्म जग यांच्यातील पडदा सर्वात पातळ होतो. याच वेळी आपले पूर्वज आपल्याशी सर्वात सहजपणे संपर्क साधू शकतात. जर तुम्ही नियमितपणे तीन ते पाचच्या दरम्यान जागे होत असाल तर हे एक मोठे लक्षण आहे की तुमचे पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात. हे शक्य आहे की त्यांना एखाद्या गोष्टीमुळे वेदना होत असतात किंवा त्यांच्या शांतीसाठी तुमच्याकडे प्रार्थना किंवा तुमच्याकडून प्रार्थना किंवा काही कृतीची अपेक्षा करत असते. कदाचित ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या एखाद्या मोठ्या आनंदाचे संकेत देत असतील किंवा ते तुम्हाला येणाऱ्या संकटांबद्दल इशारा देऊ इच्छित असतील किंवा कदाचित ते तुम्हाला त्यांचे प्रेम आणि आशीर्वाद देऊ इच्छित असतील. तर ते तुम्हाला फक्त हे सांगू इच्छितात की आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही उठता आणि शौचालयात जाता तेव्हा तुम्ही एकटे नसता. त्यावेळी ते तुमच्या सर्वात जवळ असतात, ते तुम्हाला पाहत असतात. दररोज रात्री असे जागे होणे हे तुमच्या आणि तुमच्या पूर्वजांमधील पूल म्हणून काम करत असते. तिसरे रहस्यमय कारण तुमच्या इष्टदेवाशी संबंधित आहे. प्रत्येक व्यक्तीचा एक इष्टदेव असतो, एका देव किंवा देवीचे रूप ज्याच्याशी त्याचा आत्मा खोलवर जोडलेला असतो. कदाचित तुम्ही तुमच्या आयुष्याच्या धावपळीत तुमच्या तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये इतके अडकलेले असाल की तुम्ही तुमच्या इष्टदेवाला वेळ द्यायला आणि त्यांची पूजा करायला विसरला असाल. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे जागे होणे म्हणजे तुमच्या इष्टदेवाचा आवाज आहे. तो तुम्हाला आठवण करून देत आहे की मी तुमची वाट पाहत आहे. ही वेळ फक्त माझ्यासाठी आहे, माझ्याशी बोलायला या, तुमच्या मनाचे ओझे हलके करा. ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या प्रार्थना तुमच्या इष्टांपर्यंत थेट पोहोचवतात आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय यावेळी केलेली हाक दिवसभरात केलेल्या शंभर यज्ञा इतके परिणाम देऊ शकते. देव त्या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद साधू इच्छितो आणि म्हणूनच तो तुम्हाला विशिष्ट वेळी जागे करतो. चौथे कारण तुमच्या शरीर आणि विश्वाच्या संबंधाशी संबंधित आहे. तर आपले प्राचीन शास्त्र आयुर्वेदनुसार आपले शरीर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या पाच घटकांनी बनलेले आहे आणि आपले शरीर वात, पित्त आणि कफ या तीन दोषांनी संतुलित आहे. या रात्रीचा शेवटचा प्रहार आहे आणि म्हणजेच पहाटे दोन ते सकाळी सहा वाजेपर्यंतचा काळ हा वाताचा काळ असतो. वाताचा गुण म्हणजे हालचाल करणे, हालचाल करणे शरीरातून मूत्र आणि विष्ठेचे उत्सर्जन करणे हे देखील वाताशी एक क्रिया आहे. ब्रह्ममुहूर्तात जेव्हा विश्वाची ऊर्जा प्राण त्याच्या शिखरावर असते तेव्हा ती शरीराच्या वात दोषावर देखील परिणाम करते. ही एक नैसर्गिक सुसंवाद आहे. तर या ऊर्जेचे जागरण तुमच्या शरीराची ऊर्जा देखील जागृत करते, ज्यामुळे वाताचा वेग वाढतो आणि तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होते. तर तुम्ही ज्याला फक्त एक शारीरिक क्रिया मानत आहात ती प्रत्यक्षात तुमचे शरीर या वैश्विक घड्याळाशी संभ्रमित आहे. तर तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की विश्वात बाहेर जे घडत आहे ते माझ्या आतही घडत आहे. हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म विश्वाच्या एकात्मतेचा एक अद्भुत पुरावा आहे. तर आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की जर इतके मोठे लक्षण आहे तर आपण काय करावे, ह्या संधीचा फायदा कसा घ्यावा? तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठता तेव्हा ते ओझे किंवा समस्या समजू नका, ते सौभाग्य समजा. लाखोपैकी फक्त एकालाच मिळणारे सौभाग्य. सर्वप्रथम जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा तुमच्या मनात राग किंवा चिडचिड आणू नका. तर तुमच्या मनात असलेल्या अदृश्य शक्तीचे आभार माना ज्याने तुम्हाला या अमृत वेळेत जागे केले आहे. शांतपणे उठा आणि शौचालयात जा, परत आल्यावर लगेच झोपायला जाण्याचा प्रयत्न करू नका. ही चूक तुम्ही आतापर्यंत करत आला आहात. तुमचे हातपाय आणि तोंड थंड पाण्याने धुवा. असे केल्याने तुमची उरलेली झोप देखील निघून जाईल आणि तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आणि आता तुमच्या घराच्या आणि पूजा कक्षाच्या शांत कोपऱ्यात जा किंवा शक्य असल्यास मोकळ्या हवेत जा आणि एका आसनात बसा. तुम्हाला कोणतीही मोठी पूजा विधी करण्याची गरज नाही. फक्त शांत बसा, डोळे बंद करा, तुमचा पाठीचा कणा सरळ ठेवा आणि फक्त तुमच्या येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. आणि तुम्ही जो श्वास घेत आहात तो सामान्य हवा नाही, तर ती ब्रह्ममुहूर्ताची दिव्य जीवन ऊर्जा आहे, जी तुमच्या शरीराच्या प्रत्येक कणाला शुद्ध करत आहे. आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडत आहात तेव्हा तुमच्यातील सर्व नकारात्मकता, सर्व विचार, सर्व चिंता बाहेर पडत आहेत असे अनुभवा. काही क्षण या शांततेत बसा. यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छिते. तुम्ही फक्त शांत श्रोते राहावे. कदाचित तुमच्या मनात काही कल्पना येईल, तुम्हाला असा उपाय सापडेल जो तुम्ही महिन्यापासून शोधत आहात. तुम्हाला कदाचित तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीची आठवण येईल ज्याला तुमच्या प्रेमाची, पाठिंब्याची गरज आहे. तुम्हाला तुमच्या आत एक अफाट शांती अनुभवता येईल, अशी शांती जी तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवली नसेल. तुम्हाला हवे असलेल्या तुम्ही तुमच्या आवडत्या त्या देवतेचेच ध्यान करू शकता किंवा हळू आवाजात ओम मंत्राचा जप करू शकता. यावेळी ओमचा आवाज विश्वाच्या आवाजाशी एकरूप होतो आणि तुमची चेतना अनेक वेळा उंचावतो. तुम्ही तुमच्या पूर्वजांना देखील आठवू शकता, त्यांना शांतपणे प्रार्थना करू शकता. माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमचे आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर ठेवा. जर मी काही चूक केली असेल तर कृपया मला माफ करा. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमची ही छोटीशी प्रार्थना त्यांना लगेच पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे प्रत्येक संकटापासून रक्षण करतील. सुरुवातीला तुमचे मन भटकू शकते, तुम्हाला पुन्हा झोप येऊ शकते, पण हार मानू नका. फक्त पाच किंवा दहा मिनिटांपासून सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला असे दिसून येईल की या काळात तुम्हाला बसायला आवडेल. तुमचे शरीर आणि मन आपोआप या दिव्य भेटीची तळमळ करू लागेल. ही एक हळूहळू प्रक्रिया आहे. तुमच्या आत्म्याची तहान आता जागी झाली आहे. दररोज रात्री जेव्हा तुम्ही हा नियम पाळाल तेव्हा तुम्हाला आढळेल की तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल येऊ लागले आहेत. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येऊ लागली आहे. तुमच्या मनात अनावश्यक चिंता आणि भीती संपू लागतील. तुमचे प्रलंबित काम आपोआप पूर्ण होऊ लागेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतील, तुम्हाला सल्ला विचारू लागतील, तुम्हाला भविष्यातील घटनांची पूर्वसूचना मिळू लागेल. ही अंधश्रद्धा नाही, हे ऊर्जेचे विज्ञान आहे. तुम्ही त्या वेळेचा चांगला उपयोग करायला शिकला आहात ज्यावेळी विश्व आपल्या सर्व शक्तीचा वर्षाव करत आहे. त्यावेळी तुम्हाला त्या खजिन्यांची किल्ली मिळाली आहे ज्याचा शोध लोक आयुष्यभर घेत राहतात. कल्पना करा की ती दैवी शक्ती तुम्हाला दररोज एक संधी देत आहे. ती दररोज तुमच्या दारावर दार ठोठावत आहे. तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करता, पण आता हे रहस्य जाणून घेतल्यानंतर तुम्ही असे करणार नाही. आता तुम्हाला कळेल की तुमची झोप खंडित होणे ही समस्या नाही, तर तुमच्या जीवनातील सर्वात मोठा उपाय आहे. हे एक लक्षण आहे की तुम्ही सामान्य माणूस नाही आहात. तुमच्या जीवनाचा उद्देश फक्त खाणे, पिणे, झोपणे आणि तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करणे नाही, तर तुमच्या जीवनाचा एक उच्च उद्देश आहे, एक आध्यात्मिक ध्येय आहे आणि आता वेळ आली आहे त्या ध्येयाकडे पहिले पाऊल टाकण्यासाठी.
या घटनेला घाबरू नका, ते स्वीकारा आणि हे विश्वाचे प्रेमपत्र आहे जे खास तुमच्यासाठी पाठवले आहे. व्हिडिओ आवडला असल्यास या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.